शासकीय रुग्णालयात उपचारासाठी आणलेल्या रुग्णावर वेळेत उपचार न केल्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे असा आरोप युवा नेते भीमराव बेंगलोर आणि रुग्णाच्या नातेवाईकांनी केला आहे संतोष आनंदा पाटील वैचाळी राहणार मंगलमूर्ती कॉलनी सुतगिरणी कुपवाड याचा चौदा मार्च रोजी अपघात झाला होता दहा ते बारा दिवस मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार करण्यात आले त्यानंतर त्याला डिस्चार्ज करण्यात आले आज दुपारी त्याला त्रास होऊ लागल्याने नातेवाईकांनी संतोष पाटील आणले मात्र अर्धा तास झाला तरी संतोष पाटील नाही किंवा उपचार केला नाही असा आरोप संतोषची आई कृष्णाबाई पाटील आणि आरपीआयचे युवा नेते भीमराव बेंगलोर यांनी केला आहे दुपारी साडेचार वाजता संतोष पाटील यांना रिक्षामधून आणलं मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या आकस्मिक दुर्घटना विभागाच्या समोर रिक्षात संतोष पाटील होते मात्र आत घेण्यासाठी एकही वॉर्ड बॉय आला नाही किंवा डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले नाहीत त्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे असा आरोप आर पी आयच्या वतीने करण्यात आला आहे संतोष पाटील याच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या डॉक्टर आणि जबाबदार व्यक्तीवर कारवाई व्हावी अशा प्रकारची ही मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे याबाबत मिरज शासकीय रुग्णालयातील प्रशासनाशी संपर्क साधून साध संपर्क साधला असता अद्याप त्यांनी याबाबत अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही आज मिरज सिव्हिल येथे दक्षता अतिदक्षता विभागामध्ये मी आमच्या शेजारी शिवलिंग कांबळे ह्या पेशंटला इथं दाखवण्यासाठी आलो असताना तर संतोष पाटील आणि संतोष पाटीलचे कुटुंबीय या ठिकाणी उपचारासाठी आले होते संतोष पाटील अगदी संतोष पाटील यांची अगदी प्रकृ प्रकृती नाजूक होती आणि एकही डॉक्टर इथं उपस्थित नव्हता पेशंट बघण्यासाठी तसेच वॉर्डवाय नव्हते तर डॉक्टर आणि वॉर्डवायनच्या हलगर्जीपणामुळं संतोष पाटील यांचे मृत्यू झालेला आहे आणि हे सगळं होत असताना आम्ही डॉक्टरांशी संपर्क केल्यावर डॉक्टरसुद्धा आम्हाला उद्धट बोलून आतमध्ये गेले यामुळं डॉक्टर आणि इथल्या व्यवस्थापकांवर कारवाई व्हायला पाहिजे संतोष पाटीलसारखे असे अनेक लोकांवर या ठिकाणी अन्याय होतो आहे आणि हे अन्यायाला कुठंतरी वाचा फोडलं फोडण्यात यावं व या प्रशासनाला आमची विनंती आहे की ह्या डॉक्टर आणि येथील व्यवस्थापकांवर कारवाई व्हायला पाहिजे अन्यथा आम्ही आमची पुढील भूमिका आंदोलनाची राहील मी या ठिकाणी बसलो होतो कॅज्युअल्टी गेटला लागून एक बाकडा आहे त्या बाकड्यावर मी बसलो होतो आणि ते, ते पेशंट येऊन इथं जवळजवळ साडेचार वाजता थांबलेलं होतं तरी डॉक्टरच एकसुद्धा कोण आलं नाही मग रिक्षावाल्यांनी त्यांना आत जाऊन सांगितलं की पेशंट घ्यायला या तर वॉर्ड बॉय नाही तर एक डॉक्टर आल्या डॉक्टर येऊन डायरेक्ट विचारते श्वास चालू आहे का पेशंट व्यवस्थित आहे काय आणि इथं कोण नसल्यामुळं मी घेऊ शकत नाही तुमचं तुम्ही आत घेऊन या अशा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे सदर पेशंट दगावलं आहे आणि ह्याला येथील व्यवस्थापक कारणीभूत आहे आणि या व्यवस्थापकांवर कारवाई व्हायला पाहिजे साडेचार वाजता पेशंट इथं उभारलं आहे आणि त्याला घेऊन जायला अर्धा तास लागलेला आहे आणि पाच वाजता त्यांनी पेशंट आत घेऊन गेल्या आणि घेऊन गेल्यानंतर लगेच डिक्लेअर करतात की पेशंट गेलेला आहे संतोष पाटील याचा उपचार करायला आम्ही इथं घेऊन आलो साडेचारला आम्ही आलो इथं मग त्यांनी घेतलंच नाही लवकर कोण नाहीतच न्यायला ढकल गाड्यावर त्याला उचलायला चौघजण पाहिलं म्हणून ढकलगाड्यावर न्यायला कोण नाही मग ते आमचं रिक्षेवालाने त्याने ते दुसरे एक संघ आले ते घेऊन आला गाडा ढकल गाडा मग त्याच्यावर रिक्षानं त्यानं उचलून त्यानं घाटला मग आत न्याला ती मेडम आली ती ती म्हटली घेऊन या आत आता कोणची मॅडम आहे ती मला का माहीत नाही बाबा मग इथं घे घेतलंच नाही त्याने इथंच बघितलं नाही मग आत घेऊन या म्हटले मग आत गेलं तर त्याने काय सांगितलं आमच्या सुनेला काय माहीत आम्हाला मी बसलो तिकडं आमची सून लागले राणा मग काय झालं काय माहीत आता आम्हाला साव काय करते कोण साडेचार वाजता मी इथं आलोय तर त्यांनी घेतलं नाही तुम्हीच घेऊन या म्हणा लागले आत आमच्यावर जाणार माणूस का तरी रिक्षेवाल्यानं धरला त्यांनी काय तेवढा उपचार केला नाही येऊन बी आज गेल्यावर काय त्याने लगेच म्हणले तुमचा माणूस गेला ते रिक्षेवाल्यानंतर धरून नेलं गाडीवर ढकल गाडीवर आता तास उपचार केला नाही म्हणून आमचा मुलगा गेला कृष्णाभाय आनंदबाद